नमस्कार मित्रांनो, मी Ankush Naitam. आज आलेलो आहे आपण मुंबईला, मुंबईच्या गेटवे ऑफ इंडियामध्ये आणि त्याच्या साईडला आहे आपला मुंबईतला खूप सुंदर असा ताज हॉटेल. या व्हिडिओच्या माध्यमातून, या ब्लॉगच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे आज गेट गेटवे ऑफ इंडिया आणि ताज हॉटेल. तर चला भेटूया गेटवे ऑफ इंडिया आणि ताज हॉटेल. तर चला मित्रांनो, आपण चाललोय आता गेटवे ऑफ इंडियाकडे. खूप गर्दी आहे इकडे. साईडला ताज हॉटेल आहे बघा,
काय हा भाई,
बढिया, एक नंबर. आपण चाललोय आता Gateway of India. Taj hotel पण तुम्हाला दाखवणार आहे पूर्ण. माझ्या मागे जो आहे तो ताज हॉटेलच आहे. इकडे पण आहे
आपण आता बघून घेऊन आलो.
गेटवे ऑफ इंडिया. आता आलेलो आहे गेटवे ऑफ इंडियाला. बघा मित्रांनो, गेटवे ऑफ इंडिया याचा थोडक्यात सांगायला गेलं म्हणजे पण याचा पण थोडा इतिहास आहे. या गेटवे ऑफ इंडियाचा बनवण्याचं कारण म्हणजे राणी व्हिक्टोरिया यांनी आपल्या इंडियामध्ये पदार्पण केले होते, तेही म्हणजे मुंबईमध्ये. त्यांच्या स्वागतासाठी गेटवे ऑफ इंडिया बनवण्यात आला. बघा, या गेटवे ऑफ इंडियामधून राणी व्हिक्टोरिया यांनी आपल्या इंडियात, आपल्या मुंबईला एंट्री केलेली होती. त्याच्यासाठीच गेटवे ऑफ इंडिया बनवलं होतं. बघा मित्रांनो, माझ्या मागे गेटवे ऑफ इंडिया. या माध्यमातून तुम्हाला खूप खूप मुंबईच्या गोष्टी दाखवणार आहे. आणि साईडलाच पाचशे मीटरवर सुद्धा ताज हॉटेल आहे. तो जुना ताज हॉटेल जेथे सव्वीस अकराचा हल्ला झालेला होता. बघा इकडे, आणि इकडे न्यू ताज हॉटेल दाखव, मला दाखव. बघा गेटवे ऑफ इंडिया आणि याच साईडला आहे ताज हॉटेल. सव्वीस अकराचा हल्ला या स्तंभावरती झाला होता बघा. आणि त्याच्याच साईडला आहे नवीन ताज हॉटेल बघा. खरंच हे आपल्या गेटवे ऑफ इंडिया. आपण पुन्हा त्यांच्या थोडा जवळ जाऊ. बघा, आपण थोडा जवळ जाण्याचा प्रयत्न करतो. सध्या तर तिकडे एंट्री नाही आहे. गेटवे ऑफ इंडिया आणि ताज हॉटेल साईडलाच लागून समुद्र आहे. समुद्राच्याच मार्गेने राणी व्हिक्टोरिया आली होती आपल्या मुंबईला. बघा, गेटवे ऑफ इंडियाच्या साईडला समुद्र आहे. समुद्राच्याच मार्गाने राणी व्हिक्टोरिया आली होती. चला आता आपण जाऊ ताज हॉटेलकडे, जो की माझ्या मागेच आहे. चाललोय आपण तिकडे आता ताज हॉटेलकडे. आता आपण फिरत आहोत मित्रांनो लोकल ट्रेन मुंबई. आता आपण चल तर चला ट्रेनमधलं वातावरण बघा.
दाखव वातावरण. हा आपला
दाखवतो पहिलं.
तर आपण आलोय आता जुही चौपाटी. बघा, समुद्राच्या किनाऱ्यावर आपण आहोत. आपले दादा आहे तिकडे.
थोड़ा रस्सी के पीछे हाँ, उधर साहब साहब भी देख रहा है, कैमरा भी चालू है। हाँ। बाद में थोड़ा ना ये होगा ना.
बघा, आपण आता जुही चौपाटीवर पोहोचलेलो आहे. सोनू भाऊ हे आमचे दादा आहेत, पोलीसवाले सांगतात की तिकडे जा नको. किती समुद्राच्या लाटांचा आवाज आणि समुद्राचा इथं खूप.
का म्हणत आहे, बाद में जा सकते हैं बोले, आधा घंटे बाद जा, जा सकते हैं बोले, गवर्नमेंट बाद में जा सकते.
हा, आत्ता आपण पोहोचलेलो आहोत मरीन ड्राईव्हला. बघा नो मित्रांनो, मुंबईचं मरीन ड्राईव्ह दृश्य, नजारा, मरीन ड्राईव्ह. आता सर्व काल तर आपण गेलो होतो गेटवे ऑफ इंडिया आणि ताज हॉटेल. आता आपण आलेलो आहोत मरीन ड्राईव्हला. मरीन ड्राईव्ह बहुत जबरदस्त लोकेशन मुंबई.
वर्ल्ड कप जिंकल्यानंतर
आणि आत्ताच लगेच आपल्या भारताने वर्ल्ड कप जिंकलेला होता, टी ट्वेंटी वर्ल्ड कप. आणि याच रोडाने त्यांची रॅली निघाली होती इंडियाची वर्ल्ड कप घेऊन. मित्रांनो बघा, हाच तो रोड आहे. बघा नो मित्रांनो, हाच तो रोड आहे. आपल्या इंडियाचे कप्तान मिस्टर रोहित भाऊ शर्मा इथूनच वर्ल्ड कप ट्रॉफी घेऊन गेलेले होते याच रोडने. बघा, एअर इंडियाचं ऑफिस आहे इकडे, इकडे बिल्डिंग.
एअर इंडिया.
आणि आता आपण जाऊ तिकडे थोडासा सलमान खान सॉरी शाहरुख खान भाऊच्या घराकडे जाऊन येऊ. चला शाहरुख खान भाऊच्या घराकडे. मुंबई, आपली मुंबई. सोनू भाऊ, रेकू भाऊ. हा होता मित्रांनो आपला मुंबईचा प्रवास. आज आपण आपला मुंबईचा प्रवास झालेला आहे. आता आपण निघत आहोत गडचिरोलीला. घेऊन येत राहू तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.